अगा या या या, आता आला का? या या या, चला घरला. आता तुझ्या बाण आलते सकाळी येरवाय आलाय नवरा काहीतरी. डोळं खाली कर, डोळं वटरून बघू नको माझ्याकडे, फरूड नवस तू. सांगितलं की सकाळी ये, मग येरवाय आलाय नवरा काहीतरी घेऊन जावावं. गावात लावायचं बोंबलत पडले आणि तू बसलीस आपली घरात मालिका बघित. हा आई पेंडी तरी घे कुठं, डोळ्यात पाणी काढू नको, तुला मारल्या नाही अजून मी. तुझ्या पाठीत गणी झपुड वडणार होतो खरं, असून दे, सणावाराच्या गणी ग बसतो. होय, तू आणि केस बीस टाकायचीस तिकडं मला नेऊन. एवढं घे, ही पिंडी धर, पिंडी धर की तुझी म्हणा बाटकी पळू नकोस की इकडे घे. धर पिंडी धर सगुणे. <laughs> थांब थांब, असं देते. नवा नवा नवा, थांबा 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 थांबा, video बघितला का गणी? एवढं सबस्क्राईब करा की, सबस्क्राईब करा आणि गणी हसत राहा, आनंदी राहा. आपलं video हसत असणार आहेत, गावठी गावरान कायम हसायचं, हसल्यावर गणी आयुष्य वाढते.